जय महाराष्ट्र, जय सनातन. बंधू आणि भगिनींनो, मागील दोन भागामध्ये आपण चंद्रवंश आणि चंद्राची उत्पत्ती याविषयी माहिती बघितली. आज आपण सूर्य आणि सूर्यवंशाची माहिती बघणार आहोत थोडक्यामध्ये. तर शास्त्रज्ञाच्या मते सूर्याची उत्पत्ती साडेचार अब्ज वर्षापूर्वी ब्रह्मांडासह झालेली आहे. ज्यावेळेस पृथ्वी, चंद्र आणि ब्रह्मांड अस्तित्वात आले त्यावेळेसच साडेचार अब्ज वर्षापूर्वी सूर्यसुद्धा अस्तित्वात आला. आता सूर्य अस्तित्वात आला तर तो आणखी किती दिवस टिकेल असा शास्त्रज्ञांनी सुद्धा अंदाज लावलेला आहे. तर आणखी पाच अब्ज वर्ष सूर्याचे आयुष्यमान शास्त्रज्ञांनी उल्लेख केलेला आहे. शास्त्रज्ञाच्या मते सूर्य हा एक स्वयंप्रकाशित तारा आहे. या ताऱ्यामध्ये काही विस्फोटक पदार्थ आहेत, जसे हायड्रोजनचे अणू आणि रेणू परस्पराशी विरुद्ध दिशेने स्फोट झाल्यामुळे, एकमेकावर आदळल्यामुळे स्फोट होतो आणि या स्फोटातून जी ऊर्जा निर्माण होते त्या ऊर्जेला हेलियम नावाचा पदार्थ मदत करतो आणि त्या ऊर्जेमधून, त्या स्फोटातून जी ऊर्जा बाहेर पडते त्या ऊर्जेला ऑक्सिजन मदत करतो, जेणेकरून तो प्रकाश आणखी तेजपुंज होतो आणि त्या ठिकाणाहून पृथ्वीपर्यंत हा प्रकाश आपल्याला जाणवतो. आता पृथ्वी आणि सूर्याचे अंतर हे पंधरा कोटी किलोमीटर असे आहे, परंतु मागील प्रवासामध्ये पृथ्वी सूर्यापासून सत्तर हजार किलोमीटर दूर गेलेली आहे. जेव्हापासून सूर्य आणि पृथ्वीची उत्पत्ती झाली तेव्हापासून दीड इंच याप्रमाणे दरवर्षी पृथ्वी सूर्यापासून दूर जाते. त्याप्रमाणे सत्तर हजार किलोमीटर पृथ्वी सूर्यापासून दूर गेलेली आहे आणि तो शास्त्रज्ञाच्या मते एवढासा फरक काही जाणवत नाही. परंतु हे ब्रह्मांड प्रसरण पावत आहे, याचा विस्तार होत आहे आणि हे एकमेकापासून दूर दूर जात आहेत. तर या सूर्यावरती जो स्फोट होतो तो प्रचंड प्रमाणामध्ये हा होणारा स्फोट आपल्याला पंधरा कोटी किलोमीटर अंतरावरून तो प्रकाश जाणवतो. त्याच्यामध्ये हायड्रोजनचे अणू एकमेकावर परस्परावर आदळल्यामुळे आणि हेलियमने त्यांना सहकार्य केल्यामुळे ही ऊर्जा एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी स्फोट होतो आणि ती ऊर्जा आपल्यापर्यंत येते. सूर्योदयापासून आठ मिनिट तीन सेकंदामध्ये सूर्यप्रकाश पृथ्वीच्या संपर्कामध्ये येतो. म्हणजेच सूर्यापासून तो प्रकाश आठ मिनिट तीन सेकंदामध्ये पोहोचतो. आणि या सूर्याला कालावधी दिलेला आहे तो म्हणजे आणखी पाच अब्ज वर्ष सूर्य कार्यान्वित राहणार आहे, तो प्रकाश देणार आहे, त्याच्यामधली ऊर्जा या स्वरूपामध्ये कायम राहणार आहे. म्हणजे सूर्याचं एकूण अस्तित्व नऊ अब्ज वर्ष असं म्हणायला हरकत नाही शास्त्रज्ञाच्या हिशोबाने. आणि हा अविरत पृथ्वी सूर्याभोवती फिरत असल्यामुळे आपल्याला तो पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दिसतो. कारण का आहे की पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरता फिरत असल्यामुळे सूर्य आपल्याला पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दिसतो. आणि हा झाला भौगोलिक आणि खगोलीय विचार शास्त्रज्ञांनी मांडल्याप्रमाणे. याच पृथ्वीच्या आणि सूर्याच्या फिरण्याच्या प्रक्रियेमधून गुरुत्वाकर्षण शक्ती निर्माण होऊन त्यामध्ये अनेक प्रकारचे वायू स्थिर स्वरूपामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. अनेक तारे, चांदण्या, चंद्र वगैरे हे याच गुरुत्वाकर्षण क्रियेमुळे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आता असे अनेक तारे आणि चांदण्या वगैरे या ब्रह्मांडामध्ये अस्तित्वात आहेत. ते आपण सौर मंडल हा जो पुढील भागामध्ये व्हिडिओ तयार करणार आहोत त्यामध्ये आपण ते बघणार आहोत. तर आज आपण सूर्यवंशी सूर्यवंश कसा अस्तित्वात आला आणि सूर्य कसा अस्तित्वात आला यावर चर्चा करणार आहोत. तर ब्रह्मदेवाचे पुत्र महर्षी कश्यप आणि अदिती माता यांच्या सूर्य हा मुलगा आहे आणि सूर्याला बारा आदित्य नावाने सुद्धा ओळखलं जातं. वेगवेगळ्या नावाने सूर्याला या ठिकाणी आपण आपल्या पौराणिक ग्रंथामध्ये नावाने प्रसिद्ध आहे. जसे बारा आदित्य किंवा सूर्याची मंत्र आहेत. बरेचसे लोक सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर अर्घ्य देताना त्या मंत्राचा उच्चार करतात. जसे की ओम मित्रायन महा, ओम खगायन महा, ओम कश्यप पुत्रायन महा, ओम आदित्यायन महा, ओम रा रवेन महा, ओम भाणवेन महा, ओम प्रभाकरायन महा, ओम दिनकरायन महा, ओम खगायन महा, ओम मित्रायन महा, अशा प्रकारची हे मंत्र आहेत. आणि या असे चौऱ्याऐंशी प्रकारचे नाव नावे सूर्याला आहेत. त्यापैकी बारा महत्त्वाची सांगितलेली आहेत आणि त्या बारा नावाचा उच्चार तेहतीस कोटी. आता आपण मागं एक प्रकार व्हिडिओ बघितलेला आहे, तेहतीस कोटी देवामध्ये या बारा आदित्याचा उल्लेख होतो. आता कोटी म्हटलं की आपल्यासमोर ती संख्या येते तेहतीस कोटी, तेहतीसचा आकडा त्यावरती ते शून्य, मग किती शून्य येते कॅल्क्युलेशन करा, तुमच्या लक्षात येईल. परंतु तेहतीस कोटी ही संख्या नसून या ठिकाणी प्रकार सांगितलेले, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले कोटी पहिली वेलांटी जर दिली तर प्रकार होतात आणि आपल्याला इथं तेहतीस कोटी प्रकार सांगितलेले. देव कोणकोणते आहेत? आठ वसू, बारा आदित्य आणि अकरा रुद्र, अशा प्रकारचे हे तेहतीस कोटी देव होतात. तर ज्यावेळेस ती वेलांटी दुसरी दिली जाते, पहिली आणि दुसऱ्या वेलांटीमध्ये फरक आहे. दुसरी वेलांटी ज्या वेळेस दिल्या जाते त्यावेळेस ते कोटीचा संख्येमध्ये रूपांतर होतं. पहिल्या वेलांटीमध्ये पहिली कोटी जी आहे, पहिल्या वेलांटीची जी टी आहे त्याच्यामध्ये प्रकार होतात आणि दुसऱ्या टीमध्ये संख्या सांगितली जाते. तो संख्यावाचक शब्द आहे. लिहिताना कोटी पहिली टी लिहा म्हणजे प्रकार होईल. जसं इंग्रजीमध्ये सन मुलाला सुद्धा म्हणतात आणि सन सूर्याला सुद्धा म्हणतात. मग हा जो भाग आहे तो समजून घ्या. सन मुलाला सुद्धा म्हणतात आणि सूर्याला पण म्हणतात आणि सन वाराला सुद्धा म्हणतात. म्हणजे एकच शब्द इंग्रजीमध्ये तीन ठिकाणी, आपला कोटी दोन ठिकाणी. म्हणजे अर्थाचा अनर्थ कसा होतो मी तुम्हाला सांगायला लागलो, समजून घ्या.
मग अशा प्रकारे तेहतीस कोटी आहेत. आणि ठीक आहे, आपण आता तो मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे कोटी संख्येचा प्रकार वगैरे. तर आज आपण या ठिकाणी सूर्यवंशाचा विषय करणार आहोत. तर या ठिकाणी मग असे बारा नावं आहेत आणि सूर्य हे कश्यप ऋषीचे चिरंजीव असल्यामुळे त्यांना इंद्र दरबारामध्ये देवस्थान मिळालेले आहे. आणि पूजा करताना आपण ज्यावेळेस पूजा वगैरे मांडल्या जाते त्यावेळेस रवी म्हणून सूर्याला त्या ठिकाणी आव्हान केलं जातं. कुठली जरी पूजा असेल नवग्रहाची, त्यामध्ये मुख्यत्वे स्थान सूर्यदेवाचं रवी या नावाने आहे. आणि हे नाव रवी नाव पूजा करताना प्रत्येक वेळेस उच्चारलं जातं. जसं इंद्र दरबारामध्ये सूर्य आणि चंद्राला मानाचे स्थान आहे, त्याप्रमाणे नवग्रहामध्ये सूर्यदेवाला मानाचे स्थान असे आहे. म्हणून नवग्रहामध्ये सूर्यदेवाला प्रथम स्थान दिलेले. आणि आपल्या वारामध्ये सुद्धा रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी ही सात नावं आहेत. त्याच्यामध्ये वरुण देव आहे, त्याच्यामध्ये अरुण देव आहे. असे हे नऊ ग्रह त्या ठिकाणी पूजन <coughs> केलं जातं. आणि नऊ ग्रहामध्ये राहू केतूसुद्धा मोडल्या जातात. अशा प्रकारचे हे नऊ ग्रह त्या ठिकाणी आहेत. आता वरुण आणि अरुण यांना वगळून राहू आणि केतूला त्या ठिकाणी मान दिलेला आहे. तर चला ठीक आहे, आपण आपला महत्त्वाचा मुद्दा काय आहे की सूर्यवंश. मग सूर्यदेवाची वंश परंपरा अस्तित्वात कशी आली? तर विश्वकर्मा जे देवाचे इंजिनियर मानले जातात, अभियंता, आपल्या पौराणिक ग्रंथामध्ये अभियंता म्हटलं जातं किंवा बांधकाम मंत्री जे म्हटलं जातं ते विश्वकर्मा ह्यांची मुलगी संध्या, या संध्येचा विवाह सूर्यदेवाबरोबर झालेला असतो. आणि सूर्यदेवाला संध्येपासून यम, तपी, त्याच्यानंतर वैवस्वत, ही तीन मुलं झालेली असतात आणि ही संध्या तपश्चर्येला जाण्याच्या हेतूने काय करते की आपली एक प्रतिकृती तयार करते, जी हुबेहूब स्वतःसारखी असते. तिचं नाव छाया असतं. ती स्वतःच्या शरीरापासून तिला उत्पन्न करते म्हणून ती तिला छाया नाव देते. या छायेपासून शनिदेवाला शनिदेव नावाचा मुलगा होतो, जो पुढं शनिदेव नावाने प्रसिद्ध होतो. मग या आता ते तपश्चर्याला कशाला जाता वगैरे ते नंतरचा विषय आपण तो एखाद्या व्हिडिओमध्ये बघू. तर काय होतं की यम, तपी आणि वैवस्वत, हा वैवस्वत जो आहे याला ब्रह्मदेवाच्या आज्ञेप्रमाणे काय होतं की मानवसृष्टी किंवा सजीव सृष्टी उत म्हणजे निर्माण करण्याचं कार्य दिलं जातं. कोणाला? या वैवस्वत मनूला. आणि या मनूपासून इक्ष्वाकू नावाचा राजा उत्पन्न होतो आणि या ठिकाणाहून सूर्यवंशाची सुरुवात या मनूपासून होते. इक्ष्वाकू राजापासून पुढे सगर, त्याच्यानंतर दिलीप, त्याच्यानंतर हरिश्चंद्र, नल, त्याच्यानंतर भागीरथ असे अनेक राजे अस्तित्वाला येतात. आणि काय होतं की हा सगर राजा जो असतो याला साठ हजार मुलं असते. किती? साठ हजार मुलं असतात. आणि या सगर राजाच्या मुलांचा कपिल मुनी काहीतरी कारणामुळे शाप देतात, त्यामुळे ते जळून भस्म होतात. परंतु ह्या पूर्वजांना जिवंत करण्याच्या उद्देशाने दिलीप राजाचा जो मुलगा असतो, दिलीप राजा हा खूप त्या वंशामधला सम प्रजाप्रिय राजा असतो. प्रजेचं पालन करणारा, प्रे प्रजेचं जी रयत असती त्या रयतेचं पालन करणारा प्रजाहित दक्ष राजा म्हणून आणि गोपालक गोभक्त असा तो दिलीप राजा, याच्यापासून भगीरथ राजाची उत्पत्ती होते. आणि हा भगीरथ राजा काय करतो की हजारो वर्ष तपश्चर्या करतो ब्रह्मदेवाची. आणि ब्रह्मदेवाकडून त्यांना भगीरथ राजाला माहीत होतं कपिल मुनीमार्फत की बाबा जर गंगेचं पाणी आणून या तुझ्या पूर्वजाच्या अंगावर टाकलं तर यांना मोक्ष प्राप्त होईल, हे काय होतील, उद्धरून जातील. म्हणून मग भगीरथ राजा काय करतात की हजारो वर्ष ब्रह्मदेवाची तपश्चर्या करतात आणि ब्रह्मदेवाच्या तपश्चर्येची फलश्रुती म्हणून ब्रह्मदेव त्यांना काय करतात की वरदान मागायला सांगतात. ते सांगतात की बाबा मला पृथ्वी तलावर गंगा न्यायची. ते म्हणे गंगा न्यायची तर हरकत नाही, पण गंगेचा भार सांभाळील कोण म्हणे, ती एवढी पॉवरफुल आहे, एवढी वजनदार आहे, तिच्या प्रभावाने अनेक मोठमोठाले पर्वत वाहून जातील म्हणे हिमालयासारखे, तर मग आता तो भार कोण सांभाळील. मग ते म्हणे कैलासावरती महादेव आहेत, त्यांची तपश्चर्या जर ते जर प्रसन्न झाले, ते जर हो म्हणाले तर तू गंगा पृथ्वीवर नेऊ शकतो म्हणे. मग परत भगीरथ राजा महादेवाची तपश्चर्या करतात, महादेवाला प्रसन्न करून ती गंगा महादेवाला सांगतात की बाबा मला ती गंगा पृथ्वीवर आणायची, पण आता त्या गंगेचा भार कोणी सहन करावा. ते म्हणे काही हरकत नाही. मग ते आपली जटा गुंडाळतात आणि त्या जटेमध्ये गंगेला धारण करतात आणि तो प्रवाह त्या महादेवाच्या डोक्यावरती घेतला जातो आणि तिथून ती गंगा हिमालयातून कैलास पर्वतावरून वाहत हिमालयावरून खाली मणकर्णिका वगैरे काशी अशा मार्गाने ती पृथ्वी तलावर आणल्या जाते. आणि ज्या ठिकाणी हे सगर राजाचे साठ हजार मुलं जळून भस्म झालेले असतात त्यांचा उद्धार राजा भगीरथ करतो. आता हे का जळतात का नाही ते आपण एखाद्या व्हिडिओमध्ये बघूत, कारण आपल्याला फक्त आज रघुवंश सूर्यवंश बघायचा आहे, रघुवंश कसा तयार झाला वगैरे वगैरे. तर मग हा राजा भगीरथ आपल्या पूर्वजांना ते गंगेच्या पाण्याचा स्पर्श करून त्यांना मोक्षाला पाठवतात. त्याच काळामध्ये रघुवंश नावाचा राजा याच कुळामध्ये जन्माला येतो. तो सुद्धा प्रजाहितदक्ष असतो. पूर्ण भारतावर या सूर्यवंशाच्या राजाचं राज्य असतं आणि हा सुद्धा गोपालक, गोभक्त, प्रजाहितदक्ष असा रघुराजा असतो आणि त्या नावाने परत एकदा रघुवंश नावाचा वंश सुरू होतो. म्हणजे सूर्यवंश आणि रघुवंश अशा प्रकारचे वेगवेगळे नावं एकाच वंशाला सुरू होतात. आणि याच कुळामध्ये महाराजा दशरथ हे सुद्धा जन्माला येतात. त्याच्यामध्ये जसे राजा हरिश्चंद्र, तारामती, नलदमयंती, त्याच्यानंतर लवकुश, दशरथ राजाची परंपरा, राम अवतार, लक्ष्मण, रामाचा वंशज लवकुश, या सर्व प्रकारचा वंश या सूर्यवंशामध्ये पाहायला मिळतो. आणि याच रघुवंशामध्ये किंवा सूर्यवंशामध्ये महाराजा दशरथ हे अयोध्येचे राजा झालेले असतात. परंतु यांना वय होऊन जात असतानासुद्धा मुलबाळ नसते. मुलबाळ नसताना हे आपले गुरु वशिष्ठ यांच्याशी विचारविनिमय करतात, चर्चासत्र करतात किंवा पर्याय मार्ग काय आहे, काय करता येईल. तर तशा वेळेस वशिष्ठ गुरु त्यांना सांगतात की पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ जर केला तर तुम्हाला मुलगा होऊ शकतो. आता हा पुत्र कामेष्टी यज्ञ कसा करायचा, काय करायचा, मग त्याच्यामध्ये चर्चा विनिमय केल्या जाते आणि हा पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याचं ठरवलं जातं. त्याच काळामध्ये राजा दशरथांना तीन पत्नी असतात, जसे की कौशल्या माता, सुमित्रा आणि कैकेयी. ह्या तीन असताना सुद्धा त्यांना पुत्ररत्न नसते. त्यांना एक मुलगी असते. ती मुलगी ते आता हा यज्ञ करायचा आहे तर मग तो कुठल्या प्रकारे करायचा, काय करायचा, सर्व चर्चा वगैरे झाल्यानंतर पुरोहित्य करण्यासाठी एक असा ब्राह्मण आवश्यक असतो त्यांना की ज्याच्या साह्याने तो यज्ञ पार पडेल. आणि हे सर्व करत असताना एक दिवस ते शिकारीला जातात. शिकार करण्यासाठी आपल्या जालना शहराजवळ काजळा म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी श्रावणतळे आहे. पूर्वीच्या काळामध्ये राजा दशरथ उत्तर प्रदेशमधून या ठिकाणी शिकार करण्यासाठी यायचे असा उल्लेख त्या पुरातन काळामध्ये आहे किंवा या भागातील लोक ते सांगतात की बाबा पूर्वीच्या काळी राजा दशरथ या ठिकाणी शिकारीला यायचा आणि त्या ठिकाणी श्रावण तळं आहे. आणि शिकार करत असताना राजा दशरथाकडून या ठिकाणी श्रावण बाळाचा वध झालेला आख्यायिका आजही त्या परिसरातले लोक सांगतात. माझ्या मते दहा बारा किलोमीटर जालना शहरावरून ते काजळा गाव आहे. त्या ठिकाणी आजही त्या खुणा वगैरे आहेत पूर्वीच्या आणि ते तळंसुद्धा त्या ठिकाणी अस्तित्वात आहे.
तर त्या ठिकाणी रात्रीच्या प्रहरी राजा दशरथ शिकार करण्यासाठी झाडावर बसून शिकार करण्याचा प्रयत्न करत असतात आणि राजा शिकारीच्या शोधामध्ये धनुष्यबाण लावून त्या चंद्रप्रकाशाच्या सहाऱ्याने त्या ठिकाणी तळ्याच्या काठी बसलेला असतो. आणि त्याच परिसरामध्ये श्रावणबाळ आपल्या आईवडिलांना घेऊन काय करायला चाललेला असतो, तीर्थयात्रा करण्यासाठी निघालेला असतो. जात असताना त्यांना तहान लागलेली असती, रात्रीची वेळ असती आणि माझ्या मते त्या काळामध्ये त्या ठिकाणी वस्ती वगैरे असावी. तळं ज्या अर्थी आहे त्या अर्थी त्या ठिकाणी वस्ती गरजेची. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, ज्या ठिकाणी नदी तलाव वगैरे असायचे त्या ठिकाणी गाव वस्ती कंपल्सरी असायची आणि बहुतेक त्या काळामध्ये त्या ठिकाणी जी वस्ती होती त्या वस्तीच्या आसपास हा श्रावणबाळ थांबलेला असावा आणि पाणी आणण्यासाठी तो तळ्याच्या काठावरती गेला आणि तळ्याच्या काठावरती गेल्यानंतर त्यांनी तो जो हंडा आहे किंवा जे पात्र आहे ते त्या तळ्याच्या पाण्यामध्ये बुडवलं आणि त्याच्यातून जो आवाज आला त्या आवाजाचा ध्वनी जसं आपण शब्द भेदी बाण त्या प्रकारे ध्वनी भेदी बाण अशा प्रकारची विद्या द महाराजा दशरथांना येत असावी. आणि त्यांनी तो बाण, त्यांना वाटलं की बुवा या तळ्यावरती कुठला तरी प्राणी पाणी पिण्यासाठी आला असावा आणि आपण आता त्याची शिकार करावी, या हेतूने त्यांनी जो बाण सोडला तो बाण श्रावण बाळाच्या हृदयाचा वेध घेऊन आरपार गेला. आणि त्या ठिकाणी त्यांनी ज्यावेळेस आवाज काढला, आई वगैरे समजा जो काही आवाज काढला असेल त्या आवाजाने राजा दशरथ घाबरून गेले आणि पळतच त्यांनी तलावाचा काठ गाठला. ज्या ठिकाणी श्रावणबाळ पडलेला होता त्या ठिकाणी धावत येऊन त्यांनी श्रावणबाळाला जवळ घेतले, बाण काढण्याचा प्रयत्न केला, पण श्रावणबाळाने सांगितले नाही म्हणे, आता माझं आयुष्य या ठिकाणी संपलेलं आहे म्हणे, तुम्ही काय करा म्हणे, जवळच माझे या दिशेला म्हणे आईवडील बसलेले आहेत आणि उत्तर दिशेला तुम्ही काय करा म्हणे माझ्या आईवडिलाला पाणी पाजा म्हणे नेऊन, आम्हाला काशीला जायचं होतं म्हणे, पण आज योग आला म्हणे की या ठिकाणी मला मुक्ती मिळाली आणि मग माझी इच्छा अधुरी आपण पूर्ण करा म्हणे, माझ्या आईवडिलाला पाणी पाजा म्हणे. आणि तो पाण्याचा भरलेला घडा, ते पात्र जे काय असेल ते घेऊन राजा दशरथ श्रावण बाळाच्या आईजवळ आणि वडिलाजवळ पोहोचले आणि त्याचा आवाज न आल्यामुळे मुलगा बोलत नाही हे जाणून आईने श्रावण बाळाला बोलायला सुरुवात केली. श्रावण बाळ समजून त्यावेळेस दशरथ राजा काही बोलले नाही, परंतु आईने शपथ घातली की बाबा तू जोपर्यंत बोलणार नाहीस, तू आमच्यावर ला रागावलास का? एवढ्या रात्री आम्ही तुला पाणी आणायला पाठवले, त्यामुळे तू आमच्यावर रागवलास का? वगैरे अशा गोष्टी बोलून त्या ठिकाणी ते आईवडील नाराज झाले आणि बोलत नाहीस, तुला आमची शपथ वगैरे आहे, तू आम्हाला बोल म्हणे. आणि त्यावेळेस राजा न राहून बोलायला सुरुवात करतात की बाबा मी श्रावण नाही म्हणे, मी राजा दशरथ आहे आणि माझ्या हातून आपल्या बाळाचा बाण लागून अंत झालेला आहे. हे ऐकताच त्या आईवडिलांनी त्या ठिकाणी राजाला शाप दिला, सांगितले की हे राजा दशरथा, तू सुद्धा पुत्रशोकाने विह्वळ होऊन मरशील असा शाप दिला आणि त्यांनी त्या ठिकाणी प्राण सोडले. अशा परिस्थितीत त्या आईवडिलांनी प्राण सोडल्यामुळे राजा दशरथ दुःखी होऊन आपल्या राज्यामध्ये आला आणि दुःखी कष्टी अवस्थेमध्ये त्यांनी त्या तिघांचे अंत्यसंस्कार वगैरे केले रात्रीच्या वेळी आणि त्यांचा अंत्यविधी उरकून राजा अयोध्येला आला. अयोध्येला आल्यानंतर त्यांनी सर्व हकीकत गुरूंना सांगितली आणि त्यांचं उत्तर कार्य जे काही असेल ते राजांनीच पार पाडलं. आणि तेरा दिवसानंतर राजाने वशिष्ठ ऋषींबरोबर चर्चा करून त्या पुत्रकामेष्टी यज्ञाची तयारी केली. अशा प्रकारे या रघुवंशाची सुरुवात झालेली आणि हा भविष्यामध्ये राजाने पुत्रकामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञामध्ये बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत, त्या आपण पुढील भागात बघू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सनातन. धन्यवाद.